त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. घाटमाथ्यावरील मोही येथील जलहरी शबनाक वृद्धाश्रमामुळे निराधार, घरातून हकललेल्या, गावोगाव वनवन भटकणाऱ्या अनेक वृद्धांना आयुष्याच्या शेवटच्या वळणावर मोठा आधार मिळाला आहे. 5 ते 6 वर्षापूर्वी भोंड्या माळावर सुरू झालेल्या या वृद्धाश्रमाची अवस्था अतिशय बिकट होती. राजेश गडकरी व कुमारी प्रतिभा गुरव यांनी आधार दिलेल्या वृद्धांना रोजच्या जेवणासाठीही प्रचंड मोठी अडचण यायची. आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून ही व्यथा समाजासमोर मांडली आणि हळूहळू मदत यायला सुरुवात झाली. राजेश गडकरी व प्रतिभा गुरव ही अतिशय तळमळीने या वृद्धांची सेवा करीत होते. तिथे असलेले वृद्धही घरच्यांपेक्षाही समाधानी होते. अतिशय शिस्तबद्ध असा त्यांचा दिनक्रम चालत आहे. त्यामध्ये प्रार्थना, व्यायाम, जनरल नॉलेज, राष्ट्रपुरुषांची माहिती, नाश्ता, जेवण अगदी वेळेवर होत आहे. अशा या पवित्र ठिकाणी आता अनेक जण आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी येतात आणि वाढदिवसाचा होणारा खर्च ते इथं दान करतात. बघता बघता वृद्धांची, निराधारांची संख्या वाढत गेली आणि चिंता लागून राहिली ती यांना सांभाळायचे कसे. पण परमेश्वर चांगल्या कामासाठी कुणाला न कुणाला तरी नक्की पाठवतो. लेंगरे गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, गलाई व्यावसायिक युवराज शिंदे व सौ सारिका शिंदे यांची जीव की प्राण असलेली कन्या समृद्धी हिचे आजारपणात निधन झाले आणि त्यांच्या आयुष्यात काहीच राहिले नाही. अतिशय संघर्ष करीत तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण नीतीपुढे कुणाचेच काही चालत नाही असे म्हणतात. कैलासवासी समृद्धी उर्फ रिया हिच्या निधनाने कोसळलेल्या त्या दाम्पत्याने एक मोठा निर्णय घेतला आणि मोही येथील वृद्धाश्रमात कैलासवासी समृद्धी हिच्या स्मृतिप्रित्यर्थ इमारत बांधून दिली आणि मुलीवरचे प्रेम त्यांनी आपल्या दानशूरपणाने दाखवत एक नवीन आदर्श समाजापुढे घालून दिला. नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी आमदार सुहास बाबर, आयकर आयुक्त सचिन मोटे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रम कदम, सुहास नाना शिंदे, डॉक्टर गणेश यमगर, डॉक्टर गिरीश शरनाते, धैर्यशील पवार व अनेक मान्यवर उपस्थित होते. एका फोंड्या माळावर अतिशय जिद्दीने आयुष्याच्या शेवटच्या वळणावर असणाऱ्या वृद्ध निराधारांना स्वर्गसुख दाखवण्याचे काम करणाऱ्या राजेश गडकरी व प्रतिभा गुरव यांच्या कार्याची मोठी चर्चा होत असून त्यांच्याकडे मदतीचा हातही दिवसेंदिवस वाढतच आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आज इथं वृद्धाश्रम जलहरी सरनाम वृद्धाश्रम बांधायचं कारण असं की 2 वर्षा पाठीमागं माझी 7 वर्षाची मुलगी माहीत झाली आणि आपण काय करायचं. आणि तिची पण एक इच्छा होती की आम्ही जर एखाद्या सिटीमध्ये जात असताना जर एखाद्या सिग्नलवर जर थांबलो तर तिथं जर गोरगरीब दिसली तरी आम्ही म्हणजे तिची इच्छा की त्यासनी काय तर द्या अशा असायची. कधी त्या सिग्नलमध्ये असं एक वाटलं की सिग्नल पडलाय तर फिरून गाडी आणून आम्ही तिच्या म्हणण्याप्रमाणे किंवा फळं असू द्याल काय असू द्याल आम्ही केलेलं आहे. तिची एक इच्छा की आणि माझी इच्छा असं काहीतरी कार्य करायचं. त्यामुळं तिचं एक आम्हाला म्हणजे हे जे आम्ही काम केलंय हे आता हे जेवरपर्यंत हे म्हणजे वृद्धाश्रम आहे किंवा हे आहे तोवरपर्यंत राहावं ह्या इच्छेनं आम्ही ते दानधर्म केला आहे. कारण का हित ह्यांची गडकरी साहेब असू द्याल की मॅडम असू द्याल, मॅडम ह्यांचं मी बऱ्याच वृद्धाश्रमात जाऊन आलो, पण ह्या वृद्धाश्रममध्ये एवढी सेवा आहे की खरोखर ते खुश आहे तिथले लोक. जे घरी कुठं रस्त्यावर कुठं नव्हते ते लोक इथं खुश आहेत. आम्हाला त्यामुळं आम्हाला इथं दान करावं वाटलं आणि आमच्या मुलीच्या इच्छेनुसार आम्ही दान केलेलं आहे.
चलो सर. शेठ, तुम्ही गलाई व्यावसायिकांना तुमच्या माध्यमातून काय सांगाल? इथं कशा प्रकारे मदत केली पाहिजे? आपला गलाई भाग आहे, त्यांना काय एक संदेश काय द्याल आजच्या तुमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
मला असं वाटतं की Khanapur आटपाडी हा हे गलाई व्यवसाय ज्यांनी शिकवला, वेजेगावचे आमचे थोर जे मुंबईला पहिल्यांदा होते आणि यातून ही सगळं निर्माण झालं. आज असं झालंय की एवढी प्रगती झाली आहे, सोन्याचे रेट वाढले तरी पण एवढी प्रगती झाली आहे की सोन्याची भिंत बांधणारी सगळं आमच्यात व्यक्ती आहे त्या काय. तर माझं एक सगळ्यांनी आपण कितीही कमवा, मी आदर घ्यायचं म्हणलं तर रतन टाटा साहेब, अब्दुल कलाम साहेब यांचा आदर घेत असतोय. तसं आपण सगळी देवाच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या आशीर्वादानं Khanapur आटपाडी आपण एक म्हणजे हे ह्याचा भाग होता, आपला माळरान भाग होता आणि आपल्याला एवढं पैसे भेटतात, एवढं हे करतोय आपण कुठंतरी जाऊन, तर आपल्या गावासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि इथं येऊन जरूर एकदा त्यांनी भेट द्यावी. आणि फुल नाही फुलाची पाकळी, प्रत्येकानं असं मोठंच करावंच का नाही, काय असेल ते ते इथं दान करावं हीच माझी इच्छा आहे आणि गलाई बांधवाने असं करावं.
खरंच आजचा हा कार्यक्रम खूप छान झाला आणि मनातून थोडंसं आनंदही आहे की माझ्या मुलीची एक छोटीशी इच्छा पूर्ण झाली आमच्या हातून. आणि कार्यक्रमाला सुरुवात झाल्यापासून ऐकतोय समृद्धीच्या स्मृतिप्रित्यर्थ हा शब्द ऐकताना तसं खूप वाईट वाटते, कारण एक आई म्हणून हा शब्द ऐकणं तसा हे नाही, पण स्मृतिप्रित्यर्थ म्हणणं म्हणजे ती गेल्यानंतर आम्ही तिच्या छोट्याशा छोट्या इच्छा पूर्ण करतोय असं म्हणायला ते आता पाहिजे होती बघायला की तिच्या तिच्या छोट्या छोट्या इच्छा आम्ही पूर्ण करतोय. आणि जिथून कुठून ती बघत असेल आम्हाला तिचा आशीर्वाद मिळो आणि तिच्या छोट्या छोट्या इच्छा ती आमच्या हातून अजून करवून घेऊ. आणि बोलताना थोडंसं हे होतंय, पण खूप फुल ना फुलाची पाकळी आम्ही समाजकार्य म्हणून थोडंसं दान केलं. इथल्या आजी आजोबांच्याबद्दल थोडंसं इमोशनली आहे फिलिंग, कारण माझ्या दोन्ही मुली संस्कृती आणि समृद्धी या खरंच म्हणजे ती बोलताना थोडं हे होते, सॉरी. आणि की इमोशनली थोड्याशा टचअप आहेत का तर आहेत, त्यांना आपल्यांपेक्षा लोकांना मदत करायची इच्छा त्यांच्याजवळ होती का तर होती, मनात आहे. आणि माझी मोठी मुलगीसुद्धा, तिला आज यायची खूप इच्छा होती पण नाही आली. पण रियाच्या इच्छा आम्ही पूर्ण करतोय. ती जिथून कुठून बघत असेल तिथं आम्हाला आशीर्वाद देत असेल आणि तिच्या इच्छा आमच्याकडून पूर्ण होवो.
नमस्कार. आज आपल्या जलहरी शबनम वृद्धाश्रम प्रकल्पामध्ये नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ पार पडला. यामध्ये युवराज शेठ शिंदे व सारिकाताई शिंदे जे लेंगरे गावचे दाम्पत्य आहेत, लेंगरे गावचे सुपुत्र आहेत सर, यांच्यातर्फे त्यांनी त्यांच्या लहान मुलगी कैलासवासी समृद्धी हिच्या स्मृतीप्रित्यर्थ आपल्याला जलहरी प्रकल्पास नवीन बांधकाम करून ते दान करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मी त्यांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आजपर्यंतच्या जलहरी वृद्धाश्रमाच्या 8 ते 9 वर्षाच्या इतिहासामध्ये हे सर्वात मोठं दान आहे, जे अतिशय महत्त्वाचं होतं आणि यामध्ये अनेक बेवारस, निराधार, गरजू वयोवृद्धांना सेवेचा लाभ मिळणार आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. Thank you so much.
तर साहेब, त्यांना CSR fund भरपूर प्रमाणात असतोय. त्या माध्यमातून या प्रकल्पासाठी काय देता आलं तर तुम्ही त्या लोकांना नक्कीच कळवा की बाबा Khanapur च्या शेजारी असं मोही म्हणून एक गाव आहे छोटस, अतिशय समाजयुक्त असं हे काम करतायत हे दोघ जण. तिथं मदत करण्यासाठी अशा लोकांना तुम्ही नक्की जर प्रयत्न केला तर तुमच्या शब्दाला कोणी नाकारता येणार नाही असं मला अगदी तुमच्या कामाच्या ठशावरून वाटतंय. आत्ताच आमच्या आमदार साहेबांनी, मी आज भाषणात बोलणारच होतो, त्यांच्या स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर व स्वर्गीय शोभा काकी बाबर यांच्या स्मरणार्थ या प्रकल्पासाठी जी काही वीज लागते महिन्याला साहेब, इथं 10,000 रुपये ते 10,500, 11,000 लाईट बिल येतं. त्या लाईट बिलचा खर्च पुढच्या महिन्यापासून इथं 0 रुपये होणार आहे. आणि आदरणीय आमच्या भैया साहेबांनी इथं लागणारा सोलरचा सर्व खर्च, सोलर सिस्टीम या प्रकल्पासाठी बसवून देण्याचं भैयाने आत्ताच सांगून गेलं. फार मोठी एक अडचण या प्रकल्पासाठी होती, ती मी आज नक्कीच बोलणार होतो, पण भैयांनी त्यांच्या भाषणात उद्घाटनाच्या प्रसंगी नक्की ते भैयांनी सांगून अगदी त्या अधिकाऱ्याला सुद्धा फोन करून सांगितलं की आजच्या आज जाऊन त्यांचं लाईट बिल बघून तिथलं काय खर्च आहे तो पूर्ण करा. भैया साहेबांचं नक्कीच आमच्या प्रकल्पातर्फे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बरेच लोक साहेब इथं वाढदिवसानिमित्त असेल किंवा विविध काय त्यांच्या कार्यक्रमानिमित्त इथं प्रकल्पाला नक्की मदत करत असतात, पण बरेच लोक काही गोष्टींचा बडेजाव करण्यास सुद्धा प्रयत्न करतात. पण अशा वेळी काही वेळा भरपूर प्रमाणात साहित्य साहेब आले नसते, तर प्रत्येक साहित्याचा पुरेपूर उपयोग होत नाही. जेवढी गरज आहे त्या पद्धतीने साहित्य देऊन बाकीच्या आर्थिक मदती सुद्धा या प्रकल्पासाठी साहेब फार महत्वाची गरज आहे. कारण प्रत्येक गोष्ट कामगारांना काही धान्य देऊन ते कामगार इथं काम करणार नाहीत. आज इथं 50 लोकांचं सर्व आंघोळी पाण्यापासून अगदी त्यांना कपडे घालण्यापासून साहेब डायपर घालण्यापासून सगळ्या गोष्टी हे ताई आमची आणि साहेब राजेश गडकरी साहेब करत असतात. आणि ह्या गोष्टीला इथं भविष्यात नक्कीच प्रकल्पाची व्यथा वाढायला लागलेली आहे, त्यासाठी त्यांना कामगारांची नक्कीच गरज आहे. त्यासाठी थोडीशी आपल्या दानशूर व्यक्तिमत्वानी थोडीशी त्यांना आर्थिक मदत करावी. त्या पद्धतीनं तुम्हाला त्यांची पावती मिळेल, त्यांचा हिशोब सगळा अगदी प्रामाणिक काटेकोरपणाने ते सर्व गोष्टी करत असतात.
जसं इथं येतात जे जे व्यक्ती तशी त्यांना एक अपेक्षा असते की काहीतरी प्रत्येकाकडून मदत व्हावं, कारण हे त्यांना कुठला आर्थिक सोर्स नाही किंवा दुसरीकडून फंड येतो, त्यांना असं वाटतं की लोकवर्गणीमधूनच हे चालावं. म्हणून त्यांनी मला विनंती केली, साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला काही मदत होईल का? तर मी अशा सामाजिक कार्याला कुठल्या आहे, कारण मला असं वाटतं की ह्याच्यासारखं दोन तालुक्यापुरतं जर बोलायचं म्हटलं तर सगळ्यात चांगलं सामाजिक काम या इथून होतंय. तर मी त्यांना कुठलाही विलंब न लावता त्यांना म्हटलं की नक्कीच मी तुम्हाला मुंबईमधनं काय CSR मधनं करता येईल किंवा आपल्याच भागामध्ये, मला तरी बऱ्याच वेळा स्वतःलाच वाटत असतं की CSR तो तर फार पुढचा विषय आहे, त्याच्यापेक्षा आपल्या भागामध्ये आपला हा सोना चांदीचा व्यवसाय करणारी लोक देशभर पसरलेले आहेत आणि यांचे दायित्व एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की आपण थोडं जरी त्यांच्याकडून मदत जर घेतली तर या म्हणजे जे पाहिजे ते काम या भागात होऊ शकतं. आणि याचाच भाग हे जे उदाहरण आहे, याचं तुम्हाला मी पार्श्वभूमी असं सांगतो. मला वाटतं सुट्टीचे दिवस होते, मी गावाकडे होतो आणि दोघंही युवराज शेठ शिंदे आणि त्यांच्या पत्नी दोघी वहिनी दोघंही घरी आले आणि सकाळचा टाइम होता. त्यांनी मला सगळं समजावून सांगितलं की मुलगी आमची असं असं झालं, तिला हा असा असा आजार होता आणि एक काय आम्ही औषधं घेतले होते आणि ती औषध आमची कंपनी माघारी घेणं झाल्या. ती कंपनी होती बँगलोरची. आता ती कंपनीचे लोक यांना काय उडवड, तुम्हाला माहिती आहे, हे मोठे लोक सगळे उडवडीची उत्तर द्यायला लागले की नाही आम्ही माघारी घेऊ शकत नाही औषध, ते तुमचे तुम्हीच विका मार्केटमध्ये. आणि त्या औषधाची किंमत मला वाटते सर्रास एक 50-60 लाख रुपये औषधाची किंमत होती. तर युवराज शेठने आणि त्यांच्या वहिनीने म्हणजे मला म्हटले की साहेब जर हे पैसे निघाले जर त्या कंपनीने आम्हाला पैसे जर माघारी दिले तर हे सगळेचे सगळे पैसे म्हणजे आम्ही समाजकार्यासाठी वापरू. बघा, योगायोग कसा आहे की एवढं म्हणजे ते निघायच्या आधीच त्यांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही समाजकार्यासाठी पैसे वापरू. आणि त्याच्यानंतर मला वाटते मी मग माझे बॅचमेट जे असतात बँगलोरला पोस्टेड आहेत तिथले इन्कम टॅक्स कमिशनर किंवा मी तिथल्या काय IPS अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांना हे कंपनीची माहिती दिली आणि त्यांचं एक 15 दिवसामध्ये ते काम झालं आणि ते पैसे माघारी आले. त्याच्यानंतरच मला महिन्याभरातच मला वाटतं गडकरी सरांचा फोन आला की आपलं काम चालू झालंय आणि युवराज शेटनी ते काम स्वतः 20-25 लाख रुपये घालून ते इमारत बांधून द्यायला लागलेत. अशा प्रकारे एवढा आनंद झाला की मी म्हटलं माझ्या जे मनात होतं की मला असं वाटलं होतं की बघा म्हणजे मी त्यांना सांगितलं ना की तुम्ही इथं लावा, पण त्यांनीच मला पुढून म्हणजे मला असं ऐकायला भेटलं की ते जे पण पैसे निघाले त्यांनी इथं हे आश्रमासाठी दान करत आहात. तर मला खरंच तुमच्या दोघांचं त्याच्यानंतर मी बऱ्याच लोकांना हे बोलून पण दाखवलं. मी परवा हरियाणाला गेलो होतो आणि तिथेही मी भाषणात या मोहीच्या आश्रमाचा उल्लेख केला की आपल्यातले लोक देशभरात पसरलेले आहेत, तुम्ही थोडी जरी मदत म्हणजे हा याच्या या निमित्ताने याच्या कार्यक्रमानिमित्तानं मी सगळ्यांना संदेश देतोय की थोडीफार मदत जरी आपण करू शकलो, ज्या ज्या उणीवा आहेत, ज्या ज्या ह्या भागामध्ये ज्या ज्या कमतरता आहेत, सगळ्याच कमतरता शासन पुरवू शकत नाही, पण आपण सगळ्यांनी सामूहिकतेने जर काही अशा असे जर प्रकल्प आपण जर उभा केले तर नक्कीच फार मोठ्या विकासाचं. आणि जी पण आता हे तुम्ही सांगा मला की सगळ्यांना असं वाटतं की वृद्धा आपण सगळेच ह्या म्हणजे आम्ही तरुण आहात किंवा इथे तरुण वर्ग आहेत, काय हे जे म्हातारी कोतारी लोक आहेत, सगळ्यांनाच त्या स्टेजमधनं जायचंय. पण अशी एक वेळ येते की त्या म्हातारी कोताऱ्या माणसांना त्यांची मुलं कुठं काय शिक्षणानिमित्त जाऊ द्या, नोकरीनिमित्त जाऊ द्या किंवा काय कारणास्तव जाऊ द्या, ती नाही त्यांना जगवू शकत किंवा काय कारणास्तव त्यांना जवळ ठेवू शकत नाही. अशा वेळेस हे वृद्धाश्रमासारखी जर ठिकाण असतील की जिथं सगळेच एक 50, 100, 200, 500 लोक एकत्र राहत असतील, एक त्यांचा जो आयुष्याचा शेवटचा काळ असतो ते अतिशय आनंदानं प्रत्येकाला असं वाटतं की जाणारा जो काळ आहे, शेवटचा काळ आहे, ते आपल्या आयुष्यातला चांगला असावा.
मनोगत. अध्यक्षानंतर कोणीही बोलत नसते. पुढचे फक्त दोन सत्कार होणार आहेत अध्यक्षांच्या हस्ते. धन्यवाद.
आज अत्यंत अशा हृदयस्पर्शी आणि भावनात्मक अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, ज्यांच्या क्षेत्रात हा कार्यक्रम होतोय ते जलहरी शमनाथ व वृद्धाश्रम मोहीचे सर्व जे हितचिंतक आहेत आणि त्यांना प्रेम करणारे जे सर्व लोक आहेत त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी प्रथम अभिनंदन करतो. हा कार्यक्रम थोडासा वेगळा आहे आणि वेगळा यासाठी आहे की मोहीसारख्या छोट्या ठिकाणी स्वतःची जमीन देऊन या ठिकाणी समाजात ज्यांना कोण नाही ज्यांना त्यांची मुलं सांभाळत नाहीत असे वृद्ध लोक त्यांना सांभाळण्याचं एक अत्यंत अवघड काम ज्या ठिकाणी केलं जातं, अशी पुण्यभूमी अशी असलेले आपला हा जलहरी शबनाक वृद्धाश्रम आणि त्याचे सर्व सर्वा की ज्यांनी आपलं आयुष्य या वृद्धाश्रमात पणाला लावलं ते राजेश गडकरी साहेब आणि आमच्या प्रतिभाताई, आणि ज्यांच्या प्रयत्नातून ही मागची बिल्डिंग उभा राहिली, असं या भागातलं एक दानशूर व्यक्तिमत्व ज्याने आपल्या लाडक्या मुलीच्या स्मृतिप्रित्यर्थ, समृद्धीच्या स्मृतिप्रित्यर्थ एक चांगली वास्तू या ठिकाणी या लोकांच्यासाठी उपलब्ध करून दिली, असे एक दानशूर व्यक्तिमत्व आणि माझे अत्यंत जवळचे स्नेही युवराज शेठ आणि सारिका वहिनी. प्रथम युवराज शेठ, मी आपलं मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो की आयुष्य जगत असताना अशा खूप अडचणी येत असतात, कारण आयुष्य नेहमी कधीच सरळ नसतं, हे खाच खळग्यानं भरलेलं आयुष्य असतं. आणि असाच प्रसंग तुमच्या जीवनात आला. मला माहित आहे त्यावेळची परिस्थिती, मला सगळेजण सांगायचे तुम्ही कसं खचला, तुम्ही मुलीसाठी किती प्रेम करत होता. प्रथमेश महाराजांनी त्यांच्या कीर्तनात सांगितलं की बाप काय असतो आणि बापाचं मुलीवर प्रेम काय असतं. असा आपल्या मुलीवर अत्यंत मनापासून प्रेम करणारा एक बाप आणि त्याची आई एका संकटात सापडतात, मुलीसाठी धावाधाव करतात, प्रयत्न करतात, पैसे घालतात. पण युवराज वाईट वाटायचं हे कारण नाही, कदाचित नीतीला मान्य नव्हतं आणि आपल्या कुटुंबावर एक दुर्दैवी प्रसंग आला. पण आयुष्यात ज्या गोष्टी पुढे घडत गेल्या की तुम्हाला मोठे साहेबांनी सांगितलं की आपण कशा पद्धतीनं पैसे परत मिळवले, म्हणून मी म्हणलं की समाजात अशी खूप कमी दानशूर व्यक्ती आहे की जे आपल्या खिशातला एक पैसा सुद्धा इतर ठिकाणी जाऊन देत नाही. पण समृद्धीच्या स्मृतीप्रित्यर्थ तुम्ही मोठी देणगी या ठिकाणी तुम्ही या जलहरी शबनाक वृद्धाश्रमाला उपलब्ध करून दिली आणि तिच्या भावना तिचं जिवंतपण हे तुम्ही या वृद्धाश्रमात ज्या गरीब लोकांना सोय मिळणार आहे, ज्यांची सोय होणार आहे, त्यांच्या माध्यमातून समृद्धी या ठिकाणी कायम जिवंत राहील. असं इतकं उदात्त काम तुम्ही या ठिकाणी केलं आणि तेवढंच ताकदीचं काम या ठिकाणी गडकरी साहेबांनी प्रतिभाताई करत असतात. माझी खरं या वृद्धाश्रमाची जोडण्याची वेळ माझे मित्र इथं या ठिकाणी पुढे सदाशिव इंजिनियर भेटलेत की अत्यंत आमच्या बलवडीतले एक दानशूर व्यक्तिमत्व आहे. आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा या ठिकाणी आलो आणि आम्ही त्यावेळी ठरवलं की या ठिकाणी एक आपण आरोग्य शिबिर घेऊया. आम्ही आरोग्य शिबिर घेतलं. त्यानंतर मला आठवत आहे की सदाशिव आपण एक संकल्पना मांडली की तुम्ही मांडली की या ठिकाणी आपण फरशी बसवून देऊया. युवराज आमच्या बलवडीतल्या लोकांनी एका दिवसात फरशीची व्यवस्था या ठिकाणी केली आणि आम्ही ती बसवली. सांगायचा हेतू असा आहे की मी ह्या वृद्धाश्रमाशी जोडलो गेलो आणि त्यावेळी मी सांगितलं होतं की या लोकांच्या आरोग्याची जबाबदारी ही माझ्यावर राहील. आणि त्या निमित्तानं प्रतिभाताईंशी, गडकरी साहेबांशी माझा नेहमी संपर्क येत राहिला की काही सिव्हिलमध्ये काम असेल, miraj सिव्हिलमध्ये काम असेल, त्यांना काही अडचणी असतील, इथं तपासणी असेल, औषधाची अडचण असतील, आरोग्य शिबिर असतील, या ठिकाणी मनापासून यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, करतोय. आणि जोपर्यंत मी इथं आहे, जोपर्यंत वैद्यकीय क्षेत्रात आहे, तोपर्यंत या संस्थेची, माझा या एक संस्थेचा सदस्य म्हणून, या गडकरींच्या कुटुंबियातला म्हणून मी नेहमी त्यांना मदत करत जाईल. कारण एक दोन प्रसंग घडले की या ठिकाणी एक वृद्ध होते, त्यांचं देहांत झाला आणि त्या व्यक्तींनी आपली बॉडी देहदान केली होती. म्हणजे या ठिकाणी अशी लोक आहेत की ज्यांनी आपलं देहदान केलं होतं आणि ती बॉडी घेऊन प्रतिभाताई मिरजेला आल्या आणि आमची सरकारी यंत्रणा इतकी भारी होती की ती बॉडी घ्यायच्या ऐवजी त्यांना हे कसा मृत्यू झाला, PM करायला पाहिजे, याचं सर्टिफिकेट आणा, अशा पद्धतीनं त्यांना अडचणी त्या ठिकाणी सुरू झाल्या. मला वाटते रात्री 11-12ची वेळ होती. त्या ठिकाणी आम्ही फोन केला, सांगितलं, बॉडी ठेवली, परत त्यांना दुसऱ्या दिवशी यावं लागलं. म्हणजे एखादी व्यक्ती या ठिकाणी आल्यापासून तिचा मृत्यू, तिचं दफन असेल, तिचा क्रियाकर्म असतील, त्याचं देहदान असेल, या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याची जबाबदारी ह्या दोघांनी, गडकरी साहेबांनी आणि आमच्या प्रतिभाताईंनी या ठिकाणी घेतली.
आणि एवढं धाडसाचं आणि एवढं मनापासून आदरानं, प्रामाणिकपणे, काळजीपूर्वक त्यांना प्रेम देऊन करणारं, मोठे साहेबांनी सांगितलं की या भागातलं, या जिल्ह्यातलं एक अत्यंत चांगली संस्था आपल्या भागात आहे, याचा सुद्धा आम्हाला प्रतिभाताई, गडकरी साहेब, आम्हाला अभिमान वाटतो. कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो, Sangli त असेल, पुणे असू दे, मुंबई असू दे, ज्या ठिकाणी आम्ही जाऊ त्या ठिकाणी ज्या ज्यावेळी आम्हाला वाटतं त्या ठिकाणी आम्ही आपल्या मोहीच्या वृद्धाश्रमाचा आणि आपल्या निरपेक्ष सेवेचा आम्ही नेहमी त्या ठिकाणी नामोल्लेख करतो. या ठिकाणी प्रतिभाताई दुसरं एक व्यक्तिमत्व तुमच्या दोघांच्या मध्येच बसले, ते आमचे मुस्तफाभाई. तुम्हाला कदाचित इकडच्या लोकांना आमचे मुस्तफाभाई माहीत नसतील, पण Sangli तला कुठलाही वेडा माणूस, रस्त्यावर फिरणारा माणूस, रस्त्याच्या कडेला भीक मागणारा, पडलेला आजारी, सिव्हिलमध्ये कोणी दाखल करून न घेणारा किंवा सिव्हिलमधून डिस्चार्ज केल्यानंतर त्याला कोण घेऊन जाण्यास तयार नसलेला, अशा व्यक्तींना नेऊन त्या ठिकाणी त्यांची सगळी सोय करून त्यांची सेवा करण्याचे एक मोठं काम आमचे मुस्तफाभाई करतात. आणि हे मुस्तफाभाई माझ्याशी सिव्हिलमध्ये दिसले की मी जरी त्या सगळ्या हॉस्पिटलचा आणि जिल्ह्याचा मुख्य असलो तरी माझ्यासारखी व्यक्ती सुद्धा मुस्तफाभाईंच्या पुढे नतमस्तक होते. मी त्यांना हात जोडतो की मुस्तफाभाई, अशी नतमस्तक होण्यासारख्या व्यक्ती या जलहरी शबनाकच्या माध्यमातून गडकरी साहेब आणि प्रतिभाताई तुम्ही करताय. आणि युवराज शेठ सारखं एक अत्यंत दानशूर व्यक्तिमत्व मी बघितलंय. मी तो अगदी साधा, कुठलंही घमेंड नसणारा, आर्थिक स्थिती असली तरी त्याचा कुठं उपयोग करावा अशा पद्धतीनं समाजासाठी योगदान देणारं व्यक्तिमत्व आज आपण समृद्धीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी तिचा जिवंतपणा आपण या ठिकाणी जिवंत ठेवतोय, तिच्या आठवणी आपण या ठिकाणी ठेवतोय. एक अत्यंत चांगलं आणि एक समाजप्रिय आणि एक अत्यंत मनाला भावणारं कार्य हे तुम्ही युवराज आणि सारिका वहिनी तुम्ही केलं. हे कधी न विसरण्यासारखी गोष्ट तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचं मानावं तितकं धन्यवाद कमी आहे. अशीच आपल्या हातून समाजसेवा घडत जावो. या ठिकाणी बसलेल्या सगळ्या दानशूर व्यक्तींचाही मी पुन्हापासून आभार मानतो की आपणही आपलं लक्ष या वृद्धाश्रमाकडे ठेवावं आणि असंच आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून हे एक वृद्धाश्रम, एक चांगलं वृद्धाश्रम आणि या ठिकाणी चांगल्या सोयी निर्माण कराव्यात असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. कारण भैया तर सांगून गेले की या ठिकाणी मी सोलरची लाईट या ठिकाणी उपलब्ध करून देतो. त्यांनाही थांबण्याची फार इच्छा होती, पण कार्यक्रमामुळे ते निघून गेले. आपण सर्वजण आलात. प्रतिभाताई, तुम्ही निश्चितपणानं आणि गडकरी साहेब, तुम्ही माझ्याकडे Sangli ला आला, एका चांगल्या सत्कार्यात, एका चांगल्या कार्यक्रमात आणि माझ्या युवराजच्या कार्यक्रमात मला सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपलं खरंच मनापासून धन्यवाद मानतो आणि तुम्हाला आश्वासन देतो की ज्या ज्या वेळेस तुम्हाला आरोग्य क्षेत्रातील कुठलीही गरज लागेल त्या ठिकाणी मी समर्थपणे आपल्या सेवेशी उभा असेल. पुन्हा एकदा मी सर्वांचं धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.